ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
Namaste, me doctor Sonali Mane, Saidham hospital, Rahuri, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे IVFबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये IVF, ICSI, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. खासदार निलेश लंके यांच्या संकल्पनेमधनं राज्यभरामधील गड किल्ले संवर्धन आणि स्वच्छता मोहीम सुरू आहे. श्रीगोंदा तालुक्यातील पेडगाव येथील धर्मवीरगड इथे स्वच्छता मोहीम राबवण्यात आली आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती, तर श्रीरामपूर मतदारसंघाचे आमदार हेमंत ओगले हे देखील या ठिकाणी हजर होते. यावेळी जयंत पाटील यांनी खासदार निलेश लंके यांच्या या कार्याचं कौतुक करत किल्ले संवर्धन आणि संरक्षणाच्या बाबतीमध्ये महायुती सरकार उदासीन असल्याचे सांगत टीका केली आहे.
खासदार निलेश लंके यांनी मागच्या शिवजयंतीला 19 तारखेला गडकोट संवर्धनाच्या मोहिमेची घोषणा केली. त्यांनी स्वतः हातात खराटा घेऊन गडकोट किल्ले स्वच्छ झाले पाहिजेत, त्यांचं संवर्धन झालं पाहिजे ही भूमिका घेऊन कामाला सुरुवात केली आणि बघता बघता हजारो मावळे आज त्यांच्या या गडकोट संवर्धन करण्याच्या स्वच्छतेच्या मोहिमेत आज सहभागी होत आहेत. महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागातून हे आमचे मावळे आज या ठिकाणी आलेले आहेत. या ठिकाणी आज या आजच्या दिवशी या रविवारी त्यांनी बहादूरगड म्हणजेच धर्मवीरगड या गडाच्या संवर्धनासाठी स्वच्छतेची मोहीम हातात घेतलेली आहे आणि आज आपण बघताय शेकडो तरुण आज या मोहिमेत सहभागी आहेत. खासदारांनी देखील सगळी झाडं स्वतः रंगवून काढलेली आहेत. स्वतः खुरपं घेऊन भिंतीवर उगवलेली झाडं तोडण्याचं काम देखील ते स्वतः करतायत. अनेकांनी त्यात सहभाग दाखवलाय, पण त्यांनी पुढाकार घेतला. या धर्मवीर गडाचं सगळ्यात महत्त्व हे आहे, हा जवळपास 110 एकरात पसरलेला किल्ला आहे. सगळी तटबंदी जवळपास आजही काही प्रमाणात शाबूत आहे, पण मुख्य किल्ला कोसळलेला आहे. पण याच ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांना संगमेश्वरवर संगमेश्वरमध्ये पकडल्यानंतर इथं आणण्यात आलं आणि औरंगजेबाने देखील इथं मुक्काम आपला हलवला, इथं आला आणि औरंगजेबाची आणि छत्रपती संभाजी महाराजांची दुसरी भेट ही या ठिकाणी झाली. पहिली भेट आग्र्याला झालेली, त्यानंतर ही दुसरी भेट झाली आणि या ठिकाणी औरंगजेबाने त्या छत्रपती संभाजी महाराजांना औरंगजेबाने काही अटी घातल्या किंवा काही प्रश्न विचारले, त्या प्रश्नाला उत्तर न देण्याचा बाणेदारपणा छत्रपती संभाजी महाराजांनी दाखवला. फार मोठ्या प्रमाणामध्ये त्यांचा अनन्वित छळ याच किल्ल्यावर झाला. तो कवी कलशांच्या समोर झाला, कवी कलशांचाही झाला छळ, पण छत्रपती संभाजी महाराजांचा प्रचंड छळ हा औरंगजेबाच्या समोर झाला आणि औरंगजेबाच्या या क्रूर वागणुकीत छत्रपती संभाजी महाराजांनी ठामपणाने स्वतःच्या प्राणाचं बलिदान दिलं, पण मराठी राज्याची मान खाली झुकून दिली नाही. हे या धर्मवीर गडाचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य आहे आणि म्हणून हा धर्मवीर गड आज त्यांनी गडकोट किल्ल्याच्या संवर्धनासाठी निवडला. पक्षाचा अध्यक्ष म्हणून त्यांनी मला निमंत्रण दिलं, मी त्यांचे आभार मानतो की या मोहिमेत अनेक जण सहभागी झाले, त्यांनी निमंत्रण देऊन आज या ठिकाणी मला उपस्थित राहण्याची संधी दिली. सरकारचं याकडे लक्षच नाही. सरकारचं ज्या ठिकाणी प्रसिद्धी मिळेल अशा काही प्रमुख ठिकाणी एक दोन ठिकाणी लक्ष आहे, नाही असं नाही, पण हा महाराष्ट्र सरकारच्या ताब्यात असणारा हा किल्ला आहे. इथली दोन प्राचीन देवस्थानं फक्त केंद्रीय आर्किओलॉजीच्या हातात आहेत, त्यामुळे महाराष्ट्र सरकारने लक्ष घातलं तर हे यातलं संवर्धन होऊ शकतं. इथली अधिक उरलेली ही हा मुख्य किल्ल्याचा मुख्य इमारत आहे, त्याच्या बाहेर प्रचंड झाडी उगवलेली आहेत, त्या सगळ्याला चांगलं स्वरूप देण्याचं काम महाराष्ट्र सरकारने केलं पाहिजे. आम्ही येणाऱ्या विधानसभेच्या अधिवेशनात देखील सरकारकडे मागणी करू, मुख्यमंत्र्यांच्याकडे देखील माननीय श्री निलेश लंके साहेब यांच्या कडून, आमच्याकडून, पक्षाकडून मागणी केली जाईल की या गडकोट किल्ल्याचं संवर्धन आधी केलं पाहिजे, याला जास्त महत्त्व आहे. किल्ला आता पडायला व्हायला लागलाय, आणखीन काही वर्षात तो पडेल अशी परिस्थिती अनेक ठिकाणी भेगा गेल्यामुळे झालेली आहे. किल्ल्यात
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंती दिवशी आपण गड किल्ले संवर्धन आणि स्वच्छता ही मोहीम छत्रपतींची जन्मभूमी शिवनेरी गड या ठिकाणावरनं सुरू केली आहे. दरम्यान पेडगाव येथील धर्मवीर गडाकडे असंख्य शिवप्रेमी यांची उपस्थिती या मोहिमेमध्ये आहे, असे यावेळी खासदार लंके यांनी म्हटलंय.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्ताने म्हणजे 16 तारखेला, मागच्या 16 तारखेला आपण गड किल्ले मोहीम संवर्धन आणि स्वच्छता मोहीम सुरू केली. त्याचा शुभारंभ छत्रपती शिवरायांची जन्मभूमी शिवनेरी या ठिकाणी सुरुवात झाली आणि त्या मोहिमेचा आजचा हा दुसरं पर्व म्हणजे दुसरा दिवस महिन्याचा तो म्हणजे धर्मवीर संभाजी महाराज आणि धर्मवीर संभाजी महाराजांची स्फूर्ती आणि धर्मवीर संभाजी महाराजांचे शेवटचे काही क्षण, शेवटचा काही काळ कवी कलशांबरोबर या गडावर, बहादूर गडावर, त्या गडाला आपण धर्मवीर गड म्हणतो, त्या गडावर गेला. त्या गडाच्या आजचा स्वच्छतेचा मोहिमेचा आजचा हा दिवस आहे. त्याला राज्यातील अनेक शिवभक्त मावळे या ठिकाणी या मोहिमेमध्ये सहभाग नोंदवलेला आहे. फक्त एका लिंकवर आम्ही आवाहन केलं, आम्ही येतोय तुम्ही पण या, ह्या शब्दावर या ठिकाणी राज्यातील अनेक ठिकाणी, मुंबई असो, कोल्हापूर असो, बीड असो, तुमचं नांदेड, नाशिक, सांगली, सातारा या भागातील युवक, पुणे जिल्ह्यातील असे वेगवेगळ्या जिल्ह्यातील युवक या मोहिमेमध्ये आज या ठिकाणी सहभाग झालेले आहेत.
प्रदेशाध्यक्ष देखील आले, तुम्ही देखील स्वच्छतेमध्ये सहभाग घेताय, वातावरण कसं आहे?
आज या मोहिमेचे ज्यावेळेस शुभारंभ केला आणि आमच्या पक्षाचे प्रांताध्यक्ष जयंत पाटील साहेब यांना ज्यावेळेस ती सर्व माहिती समजली, त्यांनी सुद्धा सांगितलं की मला सुद्धा या मोहिमेमध्ये सहभागी व्हायचे. आणि विशेष म्हणजे ते सुद्धा या परिसरामध्ये रात्री गोव्याचा कार्यक्रम उरकून रात्री पहाटे 3-3:30 वाजता मुक्कामी आले आणि ते सुद्धा सकाळीच आमच्या बरोबर 7:30-8ला या मोहिमेमध्ये सहभागी झालेले आहेत.
सुहास कुलकर्णी, सी 24 तास, श्रीगोंदा.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना? हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
हो ग, पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय, पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण कोहिनूर, MG road आणि सावेडी, अहिल्यानगर.